नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण rto amvi या पदाबाबतची संपूर्ण माहिती मागच्या काही दिवसापासून विद्यार्थ्यांना देत आहोत. जे विद्यार्थी नुकतेच डिप्लोमा किंवा डिग्री मेकॅनिकल, प्रोडक्शन किंवा तुमचं ऑटोमोबाईल याच्यामध्ये झालेले आहेत, पासआउट झालेले आहेत, ते जे विद्यार्थी आहेत ते या पदासाठी पात्र असतात. आणि त्या विद्यार्थ्यांसाठी आपण सगळ्या प्रकारचे जे इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे ह्या rto amvi होण्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे, एज क्रायटेरिया काय आहे, फिजिकल क्रायटेरिया काय आहे, त्याचा एक्झाम पॅटर्न कसा असतो, प्रीची जी प्रिपरेशन आहे त्याच्यासाठीचे जे सिलेबस आहे, मेन्सचा जो सिलेबस आहे, या सर्वांवरती आपण विविध व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही जर ते नसेल बघितले तर नक्की बघा विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या छोट्याशा सेशनमध्ये आपण एकदम थोडक्यात बघणार आहोत की rto amvi हे जे पद आहे, म्हणजे असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर, तर या पदाचं काम काय आहे, म्हणजे ॲक्च्युअल त्यांचं जे जॉब रोल आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती काय आहे, सॅलरी काय आहे त्यांची, आणि प्रमोशनच्या काय संधी या विभागामध्ये असतात आणि कुठल्या पदापर्यंत हे विद्यार्थी जाऊ शकतात किंवा हे सिलेक्शन झालेले कॅन्डिडेट जाऊ शकतात. ओके, सुरू करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, rto amvi exam 2025 job profile काय आहे या पदाचा, त्यानंतर प्रमोशनचे काय संधी आहे आणि सॅलरी कुठला स्केल यांना आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. त्या अगोदर एकदम थोडक्यामध्ये बघा, जे विद्यार्थी नव्याने तयारी करतायत तर आपलं बेस्ट प्रॉडक्ट जे आहे मेकॅनिकल फॉर्म्युला शीट. तर विद्यार्थी मित्रांनो, A2 साईजच्या 11 शीटचा हा संच आहे, तो तुमच्याकडे असलाच पाहिजे. म्हणजे तुमचा वेळ जो आहे तो वेळ फॉर्म्युले शोधण्यात आणि त्याच्या नोट्स बनवण्यात जाणार नाही. हे उपलब्ध आहेत आपल्या मानकरवाडा इथल्या Infinity Academy या ऑफिसला, तसंच नाशिक येथे उपाध्याय चेंबर अशोक स्तंभला, आणि तसंच तुम्ही ऑनलाईन घरबसल्यासुद्धा या फॉर्म्युला शीट्स मागवू शकता. ओके, आणि जे नव्याने तयारी करतायत त्यांच्यासाठी दोन पुस्तकं महत्त्वाची आहे. एक आहे तुमचं MPSC rto amvi prelim exam PYQ book, म्हणजे प्रीसाठीचं, आणि दुसरं पुस्तक आहे rto amvi mains मुख्य परीक्षेसाठीचं हे पुस्तक. हे पुस्तकंसुद्धा आपल्या दोन्हीही ऑफिसमध्ये अवेलेबल आहे आणि ऑनलाईन अवेलेबल आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो चला सुरू करूया. त्याच्या व्यतिरिक्त बघा, बॅच ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही बॅच जॉईन केलेली नाही, लवकरात लवकर बॅच जॉईन करा. याच्यामध्ये ऑनलाईन आणि रेकॉर्डेड फाउंडेशन बॅच आहे, ज्याच्यामध्ये तुमचं प्री आणि मेन्स असे दोन्ही सब्जेक्ट जे आहेत, सगळे सब्जेक्ट म्हणजे प्रीचे तुमचे 8 विषय आणि मेन्सचे तुमचे 15 विषय याच्यामध्ये कव्हर होणार आहे. तसंच तुम्हाला याच्यामध्ये subject wise test series, full syllabus test सिरीजसुद्धा मिळणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, rto amvi हे ज्याला आपण म्हणतो की वर्दीमधलं पद आहे, त्याच्यामुळे नक्कीच याच्यामध्ये क्रेज आहे. मेकॅनिकलचे विद्यार्थी बरेचसे PSI कडे वळतात, पण त्याच तुलनेने AMVI म्हणजे तुमचं डिपार्टमेंट हे तुमच्या ब्रँचशी रिलेटेड आहे, त्याच्यामुळे इथे हे जे पद आहे हे असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टरचं हे एक प्रतिष्ठित पद आहे विद्यार्थी मित्रांनो.
ओके, आणि जे काही ट्रान्सपोर्टेशन डिपार्टमेंट आहे, ट्रान्सपोर्टेशनशी रिलेटेड महाराष्ट्रामधल्या ॲक्टिव्हिटी आहे त्या रेग्युलेट व्हाव्या, त्या व्यवस्थित चालाव्या, याची सगळी जबाबदारी या अधिकाऱ्यांवरती असते. आणि त्याच्यामुळे हा जो RTO AMVI पदी असलेला अधिकारी आहे तो महत्त्वपूर्ण आहे. आता हा एक काम काय काय करतो, तर वेगवेगळ्या कॅटेगरीच्या अंडर वेगवेगळी कामं तो करत असतो. ओके, आता आपल्याला जे माहिती आहे वाहन तपासतो, बरोबर आहे, आपल्याला ट्रॅफिक सिग्नलला दिसतात बरेचसे अधिकारी बघा खाकी ड्रेसमधले. ओके, तर हवालदार वेगळे, ट्रॅफिक हवालदार आणि AMVI वेगळे. ओके, त्याच्याशी रिलेटेड त्यानंतर लायसन्सशी संबंधित आपण कामं करून घेतो किंवा बऱ्याच जणांकडे जे ट्रान्सपोर्ट असतं, म्हणजे मग ते पब्लिक ट्रान्सपोर्ट असेल किंवा तुमचं गुड्स ट्रान्सपोर्ट असेल, ओके, म्हणजे प्रवासी वाहन असेल किंवा तुमचं माल वाहतूक असेल, तर याचे परवाने नूतनीकरण करणे किंवा रिन्यू करणे, त्यांचे वेळोवेळी सगळे जे स्पेसिफिक पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण की त्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत की नाही हे चेक करणे, हे काम आहे. पण आपण टिपिकल समजून घेऊया बघा, तर वाहन तपासणीमध्ये नेमकं काय काय हे अधिकारी करत असतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वाहनाची फिटनेस चेक करतात. म्हणजे कधीतरी अगोदर ते वाहन प्रॉडक्ट झालेलं आहे आणि आत्ता ते वाहन जर रोडवर आलं तर डेफिनेटली ते हजार्डियस होऊ शकतं. तर वाहनाची फिटनेस तपासणी करणे हे AMVIचं महत्त्वाचं एक काम आहे बघा, तपासणीच्या अंडरचं. त्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त नियमाप्रमाणे बदल झाले आहेत का. बरेचसे कस्टमर कन्झ्युमर काय करतात किंवा युजर काय करतात, व्हेकल युजर, की घेताना पेट्रोल गाडी घेतली नंतर CNGमध्ये कन्वर्ट केली, किंवा घेताना काहीतरी पेट्रोल घेतली त्यानंतर त्याला LPGमध्ये कन्वर्ट केलं, तर हे ऑथेंटिक झालं की नाही, कारण हे सुद्धा जे वाहन आहे ते हजार्डियस होऊ शकतात जर विनापरवाना हे सगळं केलं तर, बरोबर आहे. तर वाहनामध्ये नियमाप्रमाणे बदल झालेले आहेत का नाही, बरेच जण त्याचं मॉडेल चेंज करतात किंवा काहीतरी स्ट्रक्चर चेंज करतात, तर अशा वेळेस नियमाला धरूनच ते झालं की नाही हे सुद्धा चेक ते करतात. तसंच विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे स्कूल ट्रान्सपोर्ट असेल, टॅक्सी असेल, ट्रक असेल, बस असेल, यांची सुद्धा नियमित तपासणी करणे हे RTO AMVIचं महत्त्वाचं काम आहे. ओके, आता दुसरं आहे लायसन्सशी संबंधित, ज्याला परवाना म्हणतो आपण. मग लायसन्सशी संबंधित काय काय कामं यांच्या अंडर येतात बघा. तर सगळ्यात महत्त्वाचं की चालक परवाना चाचणीमध्ये सहभाग. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस आपण लायसन्स काढतो तर सुरुवातीला लर्निंग मिळतं, नंतर परमनंट मिळतं, ओके, एक महिन्याच्या ड्युरेशन नंतर. तर ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये यांचा सहभाग हा असतो. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस आपण फायनल लायसन्ससाठी जातो तर आपल्याला ते राऊंड वगैरे मारायला लावतात किंवा 8चा आकडा काढायला लावतात. तर हे जे टेस्ट आहे ड्रायव्हिंग टेस्ट, तर ह्या ड्रायव्हिंग टेस्ट घेणे आणि त्याचा रिपोर्ट तयार करणे, अहवाल सादर करणे, त्याच्यानुसार लायसन्स जे आहेत हे रिलीज होत असतात. ओके, तर टेस्टचा सुद्धा ड्रायव्हिंग टेस्टचा जे भाग असतात. तसंच आपल्याला माहिती आहे की काही जे व्हेकल्स असतात ते खास अपंगांसाठी किंवा जे विद्यार्थी किंवा जे काही वयोवृद्ध आहेत यांच्यासाठी खास डेव्हलप केलेले असतात, तर त्यांच्याशी रिलेटेड सुद्धा विशेष परवाने जे असतात हे यांच्यामार्फत दिले जातात. ओके, त्याच्यानंतर परत बघा कामाचं हेड काय आहे, वाहतुकीचे नियम अंमलात आणणे.
ओके, तर डेफिनेटली काय आहे, एन्फोर्समेंट ड्युटीज आहेत. याच्यामध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावरती दंड आकारणे, ओके, नियमाप्रमाणे वाहन शिस्त पाळून घेणे लोकांकडनं, ओव्हरलोडिंग असेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त हजार्डियस वेनी जर काही ट्रान्सपोर्ट होत असेल तर ते सुद्धा काय करणे, त्याच्यावरती कंट्रोल ठेवणे, बरोबर आहे. अनधिकृत वाहतूक होत असेल म्हणजे काहीतरी प्रायव्हेट व्हेकल आहे, ट्रक आहे आणि त्याच्यामध्ये प्रवासी वाहतूक होते, हे इलिगल आहे, किंवा कॅपॅसिटीपेक्षा जास्त माणसं बसलेली आहेत, तर हे जे आहेत हे ओव्हरलोडिंग, अनधिकृत वाहतूक, त्याच्या व्यतिरिक्त आपण बघतो की PUC सुद्धा ते चेक करत असतात, बरोबर आहे. तर पोल्युशनशी रिलेटेड जे काही उल्लंघन आहेत प्रदूषण नियमाच्या विरोधात तर त्याच्यावरती कारवाई करणे हे सुद्धा यांचं काम आहे. ओके, आणि तसंच आपण जेव्हा एखाद्या सिग्नलला आपल्याला ते अधिकारी चेक करतात, लायसन्स आहे की नाही, PUC आहे की नाही, गाडीचा इन्शुरन्स आहे की नाही, गाडीचे कागदपत्र आहे की नाही. आता नव्यानुसार आपल्याला बघा नंबर प्लेट आता नवीन तयार करायची आहे आणि ती घ्यायची आहे, तर त्यानुसार सगळं आहे की नाही हे सुद्धा चेक करणे त्यांचं काम आहे. ओके, त्याच्यानंतर एक अजून महत्त्वाचं काम आहे, ते बऱ्याच जणांना माहिती नसतं, ते म्हणजे अपघात झाल्यानंतर गाडीचा पंचनामा करणे इन्स्टंट, किंवा त्यासंबंधी जे काही सर्टिफिकेट इश्यू होतात म्हणजे इन्शुरन्स असेल, बाकीच्या गोष्टी असेल, तर याच्याशी संबंधित सुद्धा गाडीचं जे कागदपत्र आहे ते चेक करतात. फॉर एक्झाम्पल, गंभीर अपघाताच्या ठिकाणी जाऊन प्राथमिक तपासणी करणे, म्हणजे प्रायमा फेसा जे काही इन्फॉर्मेशन मिळते ती. त्याच्यानंतर टेक्निकली, कारण हे टेक्निकल मेकॅनिकलशी रिलेटेड पद आहे, तर त्याच्याशी संबंधित वाहतूक पोलिसांना तांत्रिक मदत करणे आणि अपघातग्रस्त वाहनांची तपासणी व त्याबद्दलचा जो काही रिपोर्ट आहे, अहवाल आहे, तो सादर करणे. ओके, तर हे सुद्धा काम अपघाताशी संबंधित काम सुद्धा या पर्टिक्युलर पदाचं आहे. ओके, त्यानंतर आपल्याला माहिती आहे PUC संबंधित कामं, प्रदूषण नियंत्रण व त्याची तपासणी, याच्यामध्ये त्याच्याशी रिलेटेड डॉक्युमेंट्स आहेत की नाही, म्हणजेच PUC pollution under control जे आहे हे सर्टिफिकेट आहे की नाही, प्रदूषण करणाऱ्या वाहनावरती कारवाई करणे, त्यानंतर वाहनात वापरण्यात येणाऱ्या इंधनाच्या प्रकारावरती लक्ष ठेवणे हे सुद्धा आहे. भेसळयुक्त मिक्स किंवा अजून जो आपल्याला माहिती आहे की त्या केसमध्ये इमिशन जे आहे ते कशा प्रकारचं असतं, तर हे काम त्यांचं आहे. प्रशासकीयही काम आहे, म्हणजे ऑफिशियल जॉब मिळतात काही काही जणांना, ज्याला आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ड्युटीज म्हणतो. याच्यामध्ये विविध जे रिपोर्ट्स आहेत त्या डिपार्टमेंटचे हे तयार करणे, फिटनेस प्रमाणपत्र देणे गाड्यांचं, वाहन नोंदणी संबंधित प्रक्रिया करणे, विविध फाईल व अहवाल तयार करणे, तर हे कामंसुद्धा या AMVI पदाचे आहेत. काही ऑन ड्युटी असतात, काही ऑफ ड्युटी म्हणजे बॅकएंडला असतात ऑफिसला. तर ह्या पद्धतीने हे कामं आहेत विद्यार्थी मित्रांनो. याच्या व्यतिरिक्तही प्रशिक्षण व जनजागृती, अवेअरनेस अँड ट्रेनिंग हा एक महत्त्वाचा भाग आहे.
जे अधिकारी एका स्पेसिफिक वेनी कम्युनिकेट करू शकतात, त्यांची स्किल चांगली आहे. तर आपल्याला माहिती आहे वाहतूक सप्ताह वगैरे पूर्ण सप्ताहभराचे कार्यक्रम होतात आणि त्या निमित्ताने वाहतुकीचे नियम असतील, त्याच्यातल्या त्रुटी असतील, त्याच्यातले बारकावे असतील, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या जनजागृतीच्या माध्यमातून होतं. तर ते कामसुद्धा होतं. शालेय विद्यार्थ्यांना वाहतूक नियमाबाबत मार्गदर्शन करणे, वाहन चालक प्रशिक्षण केंद्राशी समन्वय करणे, म्हणजे जिथे तुमचे ड्रायव्हिंग स्कूल्स असतील त्याच्यासोबत कम्युनिकेशन करणे, जनजागृती मोहिमा माहिती आहे आपल्याला, सुरक्षित ड्रायव्हिंग, हेल्मेट, सीट बेल्ट याबद्दलची अवेअरनेस, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचे हे काम रोल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि हे सगळे जे आहेत हे आहेत कार्य कुणाचे, rto amvi या पदाच्या अधिकाऱ्याचे. ओके, नक्कीच विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला वाव आहे प्रमोशनसाठी, कारण हे पद आहे AMVI म्हणजे असिस्टंट. कोणाचा असिस्टंट, तर मोटर व्हेकल इन्स्पेक्टर MVIचा. तर डेफिनेटली AMVI कशामध्ये कुठल्या पोस्टवरती जाणार प्रमोट होऊन, MVI वरती जाणार. जसं 2017चे 300 प्लस विद्यार्थी आत्ता प्रमोट झालेत, बरोबर आहे. तर rto amvi जे आहे ते MVI होणार. MVI पुढे जाऊन ओके, मग ARTO असेल, डेप्युटी RTO असेल, RTO असेल, तर हे जे पदोन्नती आहे याबद्दल सुद्धा थोडक्यात बोलूया आपण. ओके, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की जे ग्रोथ आणि प्रमोशन्स आहेत याबद्दल, तर rto amvi पदाचे काही ठराविक वर्षांनी प्रमोशन होते आणि ते प्रमोशन वरच्या किती वॅकन्सीज क्रिएट झाल्यात त्याच्यानुसार होते. म्हणजे डेफिनेटली प्रमोशन ही उपलब्ध जागांच्या आधारावर होत असते. बऱ्याच ठिकाणी या प्रमोशनसाठी विभागीय लेवलला जी हायर पोस्टसाठी एक्झामसुद्धा होते, ती विभागीय परीक्षा म्हणतो आपण त्याला. आणि जसं मी आता सांगितलं की आपण बेसिक लेवलला आहो, असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर म्हणजेच AMVI या पदावरती याची पदोन्नती झाली की कोण होणार तो, मोटर व्हेकल इन्स्पेक्टर. हे जे स्केल आहे तो S14 लेवलचा आहे आणि याच्यामध्ये 38,600 ते 1,22,800 हा पे बँड आहे. S16 हा जो पे स्केल आहे हा MVIचा आहे बघा, आणि हा जो स्केल आहे 44,900 to 1,42,400 या पे बँडमध्ये येतो. आणि MVI मग पुढे जाऊन याच्यामध्ये कुठल्या पर्टिक्युलर पोस्टवरती जातो, तर ARTO जे आहे, तर हा जो आहे ARTO हा सुद्धा एक महत्त्वाचं पद आहे, त्याच्यामध्ये S16चंच पद आहे हे. ओके, त्यानंतर त्याच्या हायरार्की जर बघितली, आता प्रत्येकजण तिथपर्यंत जाईल असं नाही, पण ज्या हायरार्की बघितला तर त्याच्यानंतर डेप्युटी RTO आहे बघा, S17 हे पद आहे.
ज्याचा पे स्केल 47,600 ते 1,51,100 हा पे बँड आहे. हा आहे पोस्ट डेप्युटी RTO आणि डेप्युटी RTO पुढे जाऊन काउंट होणार तर RTO होणार, बरोबर आहे. आता ARTOच्या काही जागा निघाल्या होत्या मागच्या, MPSC through त्या भरल्या जातात, त्याच्यासाठी मेकॅनिकलचे विद्यार्थीच पात्र असतात. ओके विद्यार्थी मित्रांनो, फक्त त्याचा जो सिलेबस असतो तो मात्र मेकॅनिकलशी संबंधित नसतो. तर हे जे आहे हे ह्या पद्धतीने आता हे जे RTOचं पद आहे हे S23, okay, आणि याच्यामध्ये जो पे स्केल आहे 61,100 2,08,000. ओके, तर हे जे आहे हे हायरार्की आहे. तुमच्या डिपार्टमेंटला किती वॅकन्सीज क्रिएट झाल्या, ॲडिशनल काही नवीन तयार झाल्या, त्यानुसार हे सगळं चालतं. आणि तसा आपण ज्या पोस्टबद्दल बोलतोय ती पोस्ट कुठे येते, S14मध्ये येते आणि ही जी आहे 38,600 ते 1,22,800 या पे बँडमध्ये येते. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ॲडिशनल HRA असेल, DA असेल, LTA असेल, जे काही ॲडिशनल फॅसिलिटीज आहेत, भत्ते आहेत, ते तुम्हाला मिळतात. ओके, तर आपण सगळ्यात पहिले त्यांच्या रोल्स रिस्पॉन्सिबिलिटीबद्दल बोललो, त्यानंतर आपण हायरार्कीबद्दल बोलतो आणि त्यानंतर आपण पे स्केल बघितला या पर्टिक्युलर पदाचा. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे जे इन्फॉर्मेशन आहे त्या त्या विभागामध्ये आपल्याला त्यांच्या वेबसाईटवरती बघायला मिळते. त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही किती रिजन्स आहेत, किती RTO, किती ARTO आहेत याचीही माहिती घेऊ शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये जर बघायला झालं तर ओव्हरऑल बर्ड व्ह्यू जर घेतला आपण महाराष्ट्राचा, ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये परिवहन आयुक्त जे आहे कमिशनर हे वाहन विभागाचे विभाग प्रमुख असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ज्याला आपण म्हणतो की स्पेसिफिक मिनिस्ट्री लेवलला ज्याचं मुंबईमध्ये ऑफिस आहे आणि त्या मुंबई कार्यालयामध्ये हे जे ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी आहे ते बसतात, बरोबर आहे. त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये 24 जे आहेत हे प्रादेशिक रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे, रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस. आणि 34 जे आहेत हे त्याच्यामध्येही ज्याला आपण म्हणतो की उपविभाग, उपप्राधिकरण विभाग, तर हे जे आहेत हे 34 आहेत. आणि बेसिकली आपल्याला माहिती आहे 24 जे परिवहन कार्यालय आहे, प्रादेशिक परिवहन कार्यालय, त्याचे जे अधिकारी असतात ते RTO असतात. आणि जे 34 मी हे जे प्रादेशिक परिवहनाचे उपविभाग म्हटलं तर डेफिनेटली तिथले जे असतात ते डेप्युटी RTO असतात. त्याच्या व्यतिरिक्त उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे प्रमुख असतात. तर डेफिनेटली डेप्युटी जे असेल त्या त्या डेप्युटी ऑफिसचे हेड असतील. आणि तसंच महाराष्ट्राच्या सीमेलगत 22 असे पोस्ट आहेत की जिथे आंतरराज्यीय जे ट्रान्सपोर्ट होतं त्याबद्दलचे नियमावली तंतोतंत पालन होतंय की नाही, त्यानंतर तिथे कुठलेही इल्लीगल ॲक्टिव्हिटीज होतात का, या सगळ्यांशी संबंधित हे जे 22 सीमा तपासणी नाके आहेत किंवा ज्याला आपण चेकपोस्ट म्हणूया, तर हे सगळे जे चेकपोस्ट आहेत इथला टॅक्स कलेक्शन असेल, इथला इरेग्युलर ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या कंट्रोल करण्याचं काम असेल, हे सुद्धा यांच्यामार्फत होत असतं. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या छोट्याशा सेशनमध्ये आपण काय बघितलं की rto amvi या पदाचं काम काय आहे, प्रमोशनच्या काय संधी असू शकतात आणि पे स्केल काय आहे, कुठल्या स्केलमध्ये त्यांचा पगार आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना हे माहिती असेल, पण जे नवीन विद्यार्थी आमच्यासोबत जोडले गेले त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत एकदा मी सांगतो की मेकॅनिकल फॉर्म्युला शीट हे एक बेस्ट टूल आहे आणि हे दोन पुस्तकं जे आहेत तर तुमच्या अभ्यासाच्या तयारीची सुरुवात जी आहे ती इथूनच झाली पाहिजे. हे PYQ आहे, हे शस्त्र आहे जे आपल्याला कुठे पोहोचून देईल तर या पदासाठी तुम्हाला सिलेक्ट करून देईल. ओके, तर thank you for joining the session. आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना ही लिंक शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much.